MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मुक्ताई देवीचा पहिला मंगळवार पेठ आळी यात्रा उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. श्रावण महिना सुरू झाला की बेल्हे गावचे ग्रामदैवत श्री मुक्ताई देवीच्या यात्रेची उत्सुकता गावातील भाविक भक्तांना लागलेली असते. अनेक पिढ्यांची ही यात्रा उत्सवाची परंपरा बेल्हे गावातील भक्तांनी जोपासली आहे. श्रावणातील पहिल्या मंगळवारी सुरू होणारा यात्रा उत्सव पेठ आळी व बेल्हे ग्रामस्थ मोठ्या आनंद उत्सवात साजरा करत असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री मुक्ताई देवीचा अभिषेक व महापूजा, सकाळी आठ ते दहा पर्यंत मांडव डहाळे मिरवणूक, सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत कलगीवाले शाहीर मारुती भुजबळसह आनंद घोरपडे आळेकर व तुरेवाले शाहीर साहेबराव पवार यांचा कलगी तुऱ्याचा पारंपरिक कार्यक्रम होईल. सायंकाळी पाच वाजता श्रींची महाआरतीनंतर शेरणी वाटप व अन्नदान महाप्रसादाचे आयोजन केले असून रात्री आठ नंतर श्रींच्या पालखीची बेल्हे नगरीला नगर प्रदक्षिणा व रात्री दहा नंतर दीपाली पुणेकरसह बाळासाहेब बेल्हेकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होईल. परिसरातील सर्व नागरिकांनी व भाविक भक्तांनी यात्रा उत्सवाचा आनंद घ्यावा असे आवाहन पेठ आळी ग्रामस्थांतर्फे करण्यात आले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.